आरोग्यम उपक्रम देणार पुणेकरांना आरोग्याविषयी जनजागृतीची अनोखी मेजवानी. पत्रकार परिषदेमध्ये साई बिझनेस क्लबच्या उद्योजिका आणि संस्थापक प्राध्यापक डॉक्टर कृती वजीर यांची माहिती. आरोग्याविषयी जनजागृती करून घेण्यासाठी वाकड परिसरामध्ये असलेल्या Hotel Tip Top International येथे दिनांक तीन तीन आणि चार फेब्रुवारी रोजी आयोजित आरोग्यम कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. हजारो पुणेकर या कार्यक्रमाला उपस्थित राहून आरोग्याविषयी जनजागृती करून घेणार आहेत, अशी माहिती साई बिझनेस क्लबच्या उद्योजिका आणि संस्थापक प्राध्यापक डॉक्टर कृती वजीर यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना डॉक्टर कृती यांनी सांगितले की, पुणेकरांमध्ये आरोग्यासंबंधी जनजागृती करणे व त्यांना आरोग्यासंबंधी विविध विषयांचे ज्ञान प्रदान करण्यासाठी हा कार्यक्रम म अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन दिवस सकाळी अकरा ते रात्री आठ या वेळेमध्ये विविध आरोग्य सेवा उत्पादने आणि सेवांचे प्रदर्शन या ठिकाणी मांडण्यात येणार आहे. शिवाय दिनांक चार फेब्रुवारी रोजी एक टॉक शो आणि वेद अभ्यास स्पर्धा होणार आहे. त्या पुढे म्हणाले की, आरोग्य सेवा उद्योगातील नामवंत तज्ज्ञांचा समावेश असलेल्या आरोग्यम टॉक शो या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य आहे. दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता दीपप्रज्वलनाने आणि उद्घाटन समारंभाने सत्र सुरू होईल, ज्यामध्ये सत्कार, आरोग्याशी संबंधित विषयावरील तज्ज्ञांची भाषणे, मार्गदर्शन, तबला शो यासारखे सांस्कृतिक उपक्रम आणि बिझनेस कार्ड एक्सचेंजसह प्रश्नोत्तर फेरी यांचा समावेश आहे. आरोग्यम स्वास्थ्य महोत्सवाचे उद्दिष्ट भारतीय व्यवसायांना समर्थन देण्यासाठी आणि लहान उद्योगांच्या वाढीला चालना देण्यासाठी विविध आरोग्य उत्पादने आणि सेवांचे प्रदर्शन करून चांगले आरोग्य साजरे करणे तसेच निरोगीपणा स्वीकारणे हे आहे. हा कार्यक्रम आरोग्य उद्योगातील लोकांना जोडण्यावर भर देतो, विशेषतः महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या महिला आणि तरुणांना चांगले आरोग्य राखण्यासाठी शिक्षित करणे. या व्यतिरिक्त आपल्या समृद्ध परंपरा जपण्यासाठी या कार्यक्रमामध्ये भारतीय संस्कृती घटक समाविष्ट केले जातात.
आरोग्यम अ, एक असा विषयवस्तूवर आम्ही प्लॅन केलं होतं at least before four months. त्याच्यातून आम्ही नुसतं आरोग्य म्हणजे मा- फक्त बॉडी नाही, बट माइंड आणि सोलला पण आम्ही कव्हर केलेलं आहे. सो जवळपास फॉर्टी सिक्स ब्रँड वेगवेगळी मोनोपॉली घेऊन येते स्वतःची.
यामध्ये मॅम, आपण एक्झिबिशन आहे, इथं वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स असणार आहे. सेकंड टॉक शो आपण अरेंज केला आहे. थर्ड वेदिक स्टडी कॉम्पिटिशन आहे. तीन वेगवेगळे इव्हेंट असणार आहेत, दोन दिवस, तीन आणि चार दिवस. टायमिंग काय? सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत. टिपटॉप इंटरनॅशनल हॉटेल, वाकड, पुणे.
दोन टाईपचे गेस्ट येणार आहे ma'am. The first guest is coming as a V I P and influencers.
दोन दिवसासाठी जे महिला स्वतःचे मोठे मोठे ग्रुप चालवतीये, लाईक वुमन विमान नगर वुमन्स असोसिएशन, रोटरी क्लबची जे मेन मेंबर आहे मंजू मॅम, पुलाच्या मॅडमनी पण आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे, अग्रवाल मॅडमनी. सो जे मोठे मोठे ग्रुप चालवते, जे लेडीज ग्रुप्स, त्यांचे मोठे मोठे इन्फ्लुएन्सरला आम्ही काकडे ग्रुप, जे काकडे ग्रुपचे जे कनेक्टेड सपना काकडे मॅडम आहे, अं, संजीवनी बालगुडे, तुम्हाला माहिती आहे संजीवनी बालगुडे मॅडम, बालगुडे मॅडमची आई, त्यांना आम्ही बोलवलेले. त्यांचे खूप सारे बचत गट चालू आहेत आता महिलांचे. अं, आणि ऍब्सोल्यूट रोकडे, गौरव रोकडे जे मराठी ऍक्टर आहे, त्यांची त्यांची बायको आणि ते सर्व पूर्ण टीम येणार आहे. अजय केसरी, doctor Ajay Kesari sir, income tax commissioner of Pune येणार आहे व्हीआयपी मध्ये. अं, त्याच्यात अं, धर्मेंद्र, doctor Dharmendra Sharma sir from D Y Patil, homeopathic dean, college dean, main principal, आणि डी वाय पाटील आयुर्वेदिक डीन, आयुर्वेदिक कॉलेजचे डीन डॉक्टर गुणवंत येवले, दोन्ही दोघी दोघांना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. डॉक्टर कीर्ती लोंगाणी आणि डॉक्टर शोना नाग, they both are coming for the moderator जज of show, like expo you can say. आणि अभिलाषा बेलुरे मॅडम, महाराष्ट्र लेडीज असोसिएशनचे जे मेन हेड आहे, अं, मंजू.